Skin आणि मानसिक आरोग्य याचा काही संबंध आहे का? तुमची मानसिक स्थिती कशी आहे हे तुमच्या स्किनवरून कोणी एखादा व्यक्ती सांगू शकतो का?
सांगू शकतो. ज्या व्यक्तीला खूप राग येतो किंवा जो व्यक्ती सतत चिडचिड करत असतो, अशांमध्ये मेलाझ्मा किंवा पिगमेंटेशनचं प्रमाण हे सगळ्यात जास्त दिसून येतं. सो अशा पेशंट्समध्ये त्यांचं पित्त कमी होणं गरजेचं आहे किंवा त्यांचं मानसिक आरोग्यसुद्धा नीट ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी आयुर्वेदानुसार काही पंचकर्म सांगितलेली असतात, जसं शिरोधारा आहे, नस्य चिकित्सा आहे, त्याचासुद्धा वापर आपण करू शकतो. शिरोधारा ही तुपापासून, तेलापासून, तक्रापासून, काढ्यापासून केली जात असते. जी व्यक्तीची जी प्रकृती आहे त्याप्रमाणे शिरोधारा ही केली जात असते. नस्य हे केलं जातं की ज्याच्यामध्ये मनावर कंट्रोल करणाऱ्या काही वनौषधी असतात, जसं ब्राह्मी आहे, शंखपुष्पी आहे, मंडूकपर्णी आहे. यापासून बनवलेलं जे तूप असतं त्याचासुद्धा, म्हणजे ब्राह्मी तूप आहे, त्याचासुद्धा आपण नस्य करण्यासाठी वापर करू शकतो, की ज्याने आपलं मानसिक आरोग्य नीट राहण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होत असते.